आपण सर्व मान्यवर. काही दिवसांपूर्वी रावसाहेब पुजारी यांचा मला फोन आला आणि ते म्हणाले की कातरबोणं या पुस्तकाचं प्रकाशन आहे आणि यामध्ये आपण यावं. खरं तर मी इंग्रजीचा शिक्षक आहे, पण मग मी यात काय करायचं हा मला प्रश्न पडला. पण त्यांचा आग्रह मोडायचा नाही म्हणून मी होकार दिला. आणि जेव्हा हे पुस्तक वाचायला हातात घेतलं तेव्हा माझा निर्णय चुकलेला नाही असं माझ्या लक्षात आलं. कातरबोणं या पुस्तकाने माझ्या आयुष्यातून सुटून गेलेला एक भाग मला परत दिला. मला आठवतं, माझ्या लहानपणी आमच्या शेतामध्ये बकऱ्यांचा तळ असायचा. आठवडाभर, 2 आठवडे, कधी कधी महिनाभर असा तळ असायचा. आणि त्यावेळी माझे आजोबा मला संध्याकाळी तिथं घेऊन जायचे. मग संध्याकाळी तिथंच जेवायचं आणि मग धनगरी गाणी ऐकायची. असं रात्री बराच वेळ हे रोज चालायचं. तर ती सगळी जी ऐकलेली गाणी होती ती इंग्रजी शिकण्याच्या नादात कुठेतरी हरवली होती असं मला वाटलं. पण त्यातल्या शब्दांचा जो नाद जो तेव्हा लागलेला होता तो पुन्हा लावण्याचं काम या पुस्तकाने केलेलं आहे. मी जसं वाचायला लागलो तसं लक्षात आलं की एरवी ज्याला आपण कादंबरी म्हणतो, रावसाहेब पुजारींनी आपल्याला सांगितलेलंच आहे की ही पारंपरिक पद्धतीनं लिहिलेली कादंबरी नाही किंवा साहित्यकृती नाही. त्यामुळं यामध्ये एक विशिष्ट व्यक्ती या कथनाच्या केंद्रस्थानी आहे आणि तिचंच सुखदुःख सगळं मांडलं जात आहे, उलगडलं जात आहे, असं काही नाही. ही जी गोष्ट आहे ती बऱ्यापैकी वास्तवदर्शी अशी आहे.
यामधला काही संवादाचाच भाग फार तर काल्पनिक असेल आणि घटनांचा क्रम काही मागे पुढे झाला असेल, पण हे बऱ्यापैकी रावसाहेब पुजारींनी आपलं जे गत आयुष्य आहे, भूतकाळातलं आयुष्य आहे, ते पुन्हा विणण्याचं काम या कातरबोणामधून केलेलं आहे. म्हणजे आत्ता जसं त्यांनी सांगितलं की लहानपणी वर्षभर त्यांनी मेंढरांची चारणी केलेली आहे आणि तिथून मग त्यांचा जीवन प्रवास वेगळ्या दिशेने सुरू झाला आणि हळूहळू तुम्ही पाहाल त्यांच्याकडे ते शहरी झालेले आहेत. पण वरून जरी ते शहरी झालेले असले तरी त्यांच्या मूळ जाणीवा ज्या आहेत त्या तशाच आहेत, मूळ आठवणी ज्या आहेत त्या तशाच आहेत. आणि मला वाटतं त्या सगळ्या आठवणी त्यांच्या मनात ह्या अशा बोचत असणार की हे कुठेतरी मांडलं पाहिजे, हे आपल्या मनात असंच साचलेलं आहे. समजा आपल्या घोंगडीमध्ये हा भंडारा साचलेला आहे तर तो असा लोकांवर उधळला पाहिजे आणि सगळ्यांना आपल्या या रंगामध्ये माखलं पाहिजे, अशी भावना त्यांच्या मनामध्ये असणार आणि म्हणून त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. म्हणजे एरवी कृषी पत्रकार, संपादक आणि प्रकाशक अशी भूमिका निभावणारे रावसाहेब पुजारी या पुस्तकामध्ये अतिशय वेगळ्या रूपामध्ये आपल्याला भेटतात. म्हणजे सबंध दौलतवाडी यातलं जे छोटंसं गाव आहे किंवा वस्ती आहे तीच या सगळ्या कथनाच्या केंद्रस्थानी आहे. आणि आत्ता जशी त्यांना ती आठवते, म्हणजे त्यांनीच सांगितलेलं आहे की कोरोनाचा काळ आहे, जेव्हा माणसं आपापल्या घरामध्ये किंवा भिंतींमध्ये बांधली गेली होती, बंदिस्त झाली होती, तेव्हा त्यांना ह्या सगळ्या आठवणी दाटून आलेल्या आहेत आणि आपल्याकडून बाजूला पडलेलं आयुष्य त्यांना पुन्हा एकदा जगावं असं वाटलेलं आहे. म्हणून यातला जो निवेदक आहे, अनेकांनी म्हटलेलं आहे की तो तटस्थ आहे, तो कुठेतरी बाजूला आहे, तो सहजपणे सगळं काही अनुभवत नाही, फक्त आठवतो आहे आणि मांडतो आहे. असं जरी वाटत असलं तरी ती पुन्हा हे आयुष्य जगण्याची आस रावसाहेब पुजारी यांच्यामध्ये दिसून येते आणि त्याच्यातूनच हे सगळं लेखन झालेलं असल्याचं आपल्याला दिसेल.
एक गोष्ट सांगायला पाहिजे की हा जो सगळा समाज आहे, मेंढपाळ समाज, तो दौलत कशाला मानतो? आपली जी सगळी मेंढरं आहेत, जी त्याला एका अर्थानं मोजता देखील येत नाही, म्हणजे म्हणून त्यांची त्यांची गणिताची एक पद्धत आहे की आपली मेंढरं आहेत किती, मग 20 असतील तर एक गडी आणि अशा 5 गड्या मिळून एक खंडी, अशा प्रकारची आपली श्रीमंती मोजणारा हा समाज, आपली दौलत मोजणारा हा समाज निसर्गावर आणि निसर्गातल्या पशुवर जीवापाड प्रेम करतो. म्हणजे तो मेंढरांवर प्रेम करतो ते केवळ त्यांच्याकडून दूध मिळतं, लोकर मिळते किंवा त्यांना विकता येतं आणि पैसे मिळतात या कारणासाठी तो मेंढरांवर प्रेम करत नाही. म्हणून यामधली टिंगरी नावाची जी स्त्री आहे ना, ती मला खूप भावलेली आहे. ती टिंगरी एक स्वप्न बाळगत असते आणि तिचं काय स्वप्न आहे की यावर्षी जेव्हा जेव्हा मेंढरांची लोकर कातरली जाईल आणि ती सगळी दौलत विकली जाईल आणि जे पैसे येतील त्या पैशातून आपण एक कोल्हापुरी साज घ्यावा असं तिचं स्वप्न आहे. आणि तिचा नवरा किसना जो आहे त्यालाही वाटतं आपली बायको इतकी राबलेली आहे आणि तिनं शेतामध्ये घाम गाळलेला आहे, आपल्या मेंढरांसाठी घाम गाळलेला आहे, तर तिला आपण एवढं तरी दिलं पाहिजे असं तो म्हणतो. आणि एक दिवस तो कोल्हापूरला आपल्या बायकोला घेऊन येतो, गुजरीमध्ये नेतो आणि म्हणतो की तुला जशा प्रकारचा हार पाहिजे तो तू घे. तेव्हा तिच्या मनाची होणारी घालमेल आहे ना, ती खूप खूप व्याकुळ करणारी आहे की तिला इच्छा आहे की हा साज आपण घालावा, कारण वर्षानुवर्ष आपण याचंच स्वप्न बघितलं होतं आणि हा साज घालून आपल्याला आपल्या गल्लीमध्ये मिरवायचं होतं आणि सांगायचं होतं की हे माझ्या नवऱ्याने मला घेतलेलं आहे. पण तिच्या मनामध्ये दुसरा असा विचार येतो की हे जे सोनं आहे, एवढी सगळी लोकर विकून एक साज मला मिळणार, एक साज मिळणार आणि तो साज मी एकटी माझ्या गळ्यात मिरवणार, हे काही शोभणार नाही. त्यापेक्षा या पैशामध्ये मला आणखी 4 मेंढरं घेता आली, आणखी गडीभर मेंढरं घेता आली तर ती माझी खरी दौलत आहे, असं म्हणून ती तो साज घेण्याचं नाकारते.
आणि बाहेर येते. तो डोळ्यात पाणी आणणारा प्रसंग आहे की तो नवऱ्याला देखील कळत नाही, इतके दिवस ही या साजासाठी जीव टाकणारी बाई आज नको का म्हणते. आणि केवळ पैशासाठी वस्तू विकणारा जो व्यापारी असतो त्याला ह्या भावना कळण्यासारख्या नाही. तो म्हणतो तुम्हाला घेता येत नाही, घ्यायचं नाही, पैसे नाही, तर मग कशा करता येतात, नुसतं पाहायला येता का? पण तिच्या ज्या भावना आहेत ना त्या लेखकानं अतिशय प्रत्ययकारी रीतीनं टिपलेल्या आहेत. आणि मला असं वाटतं सबंध मेंढपाळ समाजाची भावना तीच आहे की त्यांचं सोनं जे आहे ना ते आत्ता तुम्ही जे आमच्या खांद्यावर पांघरलं ते सोनं आहे. म्हणजे आता मला याची आठवणच आली म्हणून सांगतो की आमचे आजोबा मला सांगायचे की आपल्या शेतामध्ये साक्षात बाळूमामांची मेंढरं बसून गेलेली आहे. आणि म्हणून कोल्हापूरला मी जेव्हा शिकायला आलो गाव सोडून, तेव्हा येताना आजोबांनी मला एक घोंगडी दिली होती आणि त्या घोंगडीवरच पडून मी अनेक स्वप्न पाहिली, त्यातली बरीचशी पूर्ण केली. आणि जेव्हा पूर्ण होत नव्हती असं वाटलं तेव्हा त्याच घोंगडीवर अनेक अश्रू ढाळलेले आहेत. आणि आज ती घोंगडी सेवानिवृत्त झालेली आहे, कारण माझ्याकडे गादी आलेली आहे. पण त्या म्हाताऱ्या घोंगडीला आज एक नवी घोंगडी सोबत म्हणून मिळाली, हा एक माझा मी सन्मान समजतो. आणि असाच अनुभव म्हणजे आपल्या आयुष्यात जे जे कोणी गांगरलेले असतील ना, भिजलेले असतील ना, त्यांना उबदार घोंगडीचा अनुभव देणारं हे पुस्तक आहे. म्हणजे लोकर जी असते की नाही, लोकर का उगवते त्या मेंढीच्या अंगावर लोकर का उगवते? कारण तिची स्वतःची ती स्वतःला संरक्षण करण्याची ती निसर्गाने दिलेली व्यवस्था आहे. आपण ती काढून घेतो, एका अर्थी आपण तिच्यावर अन्याय करतो, तिचं काहीतरी आपण काढून घेतो. समजा उद्या एखादा बोकड म्हणाला की मला उबदार वाटण्यासाठी तुझी त्वचा काढून मला दे, तर आपण ती देणार नाही. पण हे करताना देखील कातरबोणं हा जो प्रकार आहे ना तो लक्षात घेण्यासारखा आहे की कातरबोणं काय आहे की समजा खंडीवर मेंढ्या आहेत तर एवढ्या मेंढ्यांची लोकर काढणं हे एका मेंढ्याला शक्य नाही. मग तो काय करतो, तो आपले पै पाहुणे शेजारी पाजारी या सगळ्यांना बोलावतो आणि सगळे मिळून आधी त्या मेंढ्यांना पाण्यामध्ये नेऊन धुतात आणि ती सगळी लोकर स्वच्छ केली जाते आणि त्यानंतर नैवेद्य दिला जातो. म्हणजे त्याला ही जाणीव आहे की मी आता काहीतरी काढून घेतोय आणि हे मी काढून घेतलं तर पुन्हा उगवणार आहे, कारण मेंढीकडं केसांची कमतरता नाही आहे, मेंढीची दौलतच तीच आहे.
आणि हे काढून घेताना तो कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नैवेद्य दाखवतो आणि आपल्याला सहकार्य करणाऱ्या लोकांना गोडधोड खायला घालतो आणि तो एक सण म्हणून, एक सुगीचा सण म्हणून तो साजरा करतो. त्याला कातरबोणं असं म्हणतात. तर मी आत्ता यूट्यूबवर पाहिलं, परदेशामध्ये पण मेंढ्यांचं पालन होतं, पशुपालन होतं. तुम्ही स्वित्झर्लंडचा मेंढपाळ पहा, आणखी कुठला तरी पहा, तुमच्या लक्षात येईल ते पण लोकर काढून घेतात. पण त्यांची पद्धत काय आहे, त्यांनी एक यंत्र बनवलेलं आहे. यंत्र काय बनवलंय की मेंढी इकडून अशी पळत येते, त्या यंत्रात शिरते आणि इकडून क्षणात भुंडी होऊन बाहेर येते. तिची सगळी लोकं तिच्याही न कळत काढली जाते. म्हणजे हे ओरबाडणं आहे, हे लक्षात घ्या. यंत्राच्या सहाय्यानं प्राण्यांना आणि इतर जीवांना हे ओरबाडणं आहे. हा जो मेंढपाळ आहे ना, आपला मेंढपाळ आहे ना, तो ओरबाडत नाही. तो निसर्गाला ओरबाडत नाही, तो आपल्या पशुला ओरबाडत नाही, तो त्यांच्यावर जीवापाड प्रेम करतो आणि ते घेताना देखील त्याच्या मनामध्ये कृतज्ञता भाव आहे. हे या कातरबोणाचं मला वाटतं महत्त्वाचं सूत्र आहे. तर आपल्या समाजाचं जे जगणं आहे ते जसं आहे तसं मांडणार, त्यातला संघर्ष, त्यातली सुखदुःख ही सगळी जशी आहे तसं मांडणारा हा ग्रंथ आहे. आणि यामध्ये उगीचच रडगाणं नाही की आम्ही सगळं एवढं भोगतो, आमच्याकडे दुष्काळ पडला, आमच्या मेंढ्या मेल्या, आम्हाला अमुक अमुक काहीतरी योजना द्या, असल्या गोष्टी नाही. हा माणूस म्हणजे मेंढपाळ जो आहे तो अवलंबून आहे, तो निसर्गावर अवलंबून आहे आणि स्वतःवर अवलंबून आहे आणि स्वतःच्या समुदायावर अवलंबून आहे, कुठल्या योजनांवर अवलंबून नाही. इतका हा स्वावलंबी आणि साधं जीवन जगणारा हा जो मेंढपाळ समाज आहे त्याचं एक सुंदर कुणीतरी असं वस्त्र विणावं, घोंगडी विणावी, तशी विणलेली ही कहाणी आहे असं मी मानतो. आणि याच्याबद्दल रावसाहेब पुजारींना आपण धन्यवाद द्यायला पाहिजे आणि त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. दुसरं जे एक पुस्तक आहे ते आहे, आताच आपल्याला त्यांनी मनोगत व्यक्त केलं, ते आहे महादेव शितोळे यांचं जगभरातील भूकंप. ते अतिशय अभ्यासपूर्ण असं पुस्तक आहे. दोन्ही पुस्तकं मी वाचली. हे अतिशय अभ्यासपूर्ण असं पुस्तक आहे आणि भूकंपाकडे काही वेळेला अंधश्रद्धेच्या भावनेतून बघितलं जातं की अमुक पाप झालं म्हणून धरणी थरथरली आणि घरं पडली, माणसं गाडली गेली. अजून अशा प्रकारच्या अंधश्रद्धा आपल्याकडे आहेत. दुसरी गोष्ट, आपलं क्षेत्र कसं आहे, आपल्या या क्षेत्रात घरं बांधताना सुद्धा आपण भूकंप होईल की नाही होईल याची काळजी घेऊन घरं बांधली पाहिजे. उदाहरणार्थ तुम्ही जपानमध्ये पहा, जपानमध्ये रोज भूकंप होतो आणि आपल्याकडे होतो त्याच्यापेक्षा कितीतरी तीव्रतेचा भूकंप होतो, पण त्यांची लाकडी घरं आहेत, ते जशी विस्कटतात तशी ते उभे करतात. आणि जसं आत्ता पाऊस आल्यावर आपण एकदम भयभीत होत नाही, तसे ते भूकंप झाल्यावर देखील भयभीत होत नाही. त्या क्षणापुरते सुरक्षेची जागा शोधतात आणि पुन्हा आपला दिनक्रम चालू ठेवतात. हे शिकण्यासाठी आपल्याला याचं शास्त्रीय ज्ञान असणं आवश्यक आहे. तर अतिशय अभ्यासांती लिहिलेलं आणि अनुभवाच्या अंती लिहिलेलं त्यांनी हे पुस्तक आहे. ते म्हाडामध्ये उपअभियंता म्हणून त्यांनी नोकरी केलेली आहे. त्यामुळं घरं बांधताना देखील काय काळजी घेतली पाहिजे हे त्यांना माहीत आहे आणि हे लोकांपर्यंत जावं, विशेषतः नव्या पिढीपर्यंत जावं अशी त्यांची तळमळ आहे. त्यामुळं त्यांनी जे म्हटलेलं आहे की याचा कुठेतरी अभ्यासक्रमात समावेश व्हायला पाहिजे. मलाही असं वाटतं की क्रमिक पुस्तकाच्या दर्जाचं असं हे पुस्तक आहे आणि जिथे पर्यावरण अभ्यास वगैरे शिकवलं जातो अशा ठिकाणी अशा पुस्तकाचा समावेश करायला नक्कीच हरकत नाही. त्यामुळं मी त्यांचे देखील मनापासून अभिनंदन करतो. आणि भूकंपाचा जो धोका असतो ना, तो आपल्यासारख्या शहराळलेल्या, पैसे बुडवून लोकांची घरं बांधणाऱ्या लोकांच्या घरात आपण जे राहतो अशा लोकांना असतो. जो उघड्या आकाशाखाली आपल्या झोपडीत राहतो त्या मेंढपाळ समाजाला भूकंपाचा धोका नाही, इतकं सांगून मी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.